हे LONAR सरोवर या ठिकाणचे हे लाईव्ह दृश्य मी तुम्हाला दाखवतोय, कशा पद्धतीने या ठिकाणी पाणी पडत आहे. हे मंदिर आहे आणि या ठिकाणाहून, या मंदिरामधून पाणी बाहेर यायला आपल्याला बघायला मिळतंय. या ठिकाणी वर जे बघताय माझ्यापासून जवळपास 3 ते 4 किलोमीटर आहे असं इथले गाईड आपल्याला सांगत आहे की 3-4 किलोमीटर आहे आणि आमची वेळ थोडीफार राहिल्यामुळे जाता येणार नाही तिथपर्यंत. ओके, नमस्कार, मी रणजित घाटगे, SG1 Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या मी आहे LONAR, बुलढाणा जिल्ह्यातील LONAR या सरोवर या ठिकाणी आहे. आपण बघू शकतो की विदर्भातील बुलढाणा जो जिल्हा आहे त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये LONAR सरोवर हे जगातील एकमेव असं सरोवर आहे जे बेसॉल्टच्या खडकापासून तयार झालेलं हे सरोवर आहे. आपण बघू शकतो की हे माझ्या पाठीमागं लाईव्ह दृश्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे मी. हे जवळपास माझ्यापासून आता जवळपास 3 किलोमीटरच्या अंतरावरती हे LONAR सरोवर आपल्याला बघायला मिळतंय. ह्या LONAR सरोवराचा विशेष भाग म्हणजे असा आहे की जवळपास 50 ते 52 हजार वर्षापूर्वी हे LONAR सरोवर उल्कापाताच्या याच्यापासून तयार निर्मिती झालेली आहे या सरोवराची. आणि या सरोवराची आपण बघितलं खास वैशिष्ट्य म्हणजे जवळपास 1.8 मीटर म्हणजे जवळपास 2 किलोमीटरच्या जवळपासचा ह्याचा व्यास आहे. आणि जवळपास आपण इथली काही माहिती घेतलेली आहे याची, तर त्या माहितीनुसार हे जे सरोवर आहे या सरोवराची जर आपण उंची बघितली तर 137 मीटर एवढी मोठी उंची आहे या सरोवराची. आणि जवळपास ह्या सरोवर जे बघितलं आपण तर 50 ते 52 हजार वर्षापूर्वी एका उल्कापाताच्या खडकापासून हे आपण तयार झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे बाब अशी आहे की जगामध्ये एकमेव हे LONAR सरोवर आहे, ज्या सरोवर हे बघत असताना की आपण बेसॉल्टच्या खडकावर तयार होणारं एकमेव हे LONAR सरोवर आहे. जगामध्ये अद्वितीय असं हे सरोवर झालेलं आहे जे की फक्त उल्कापातापासून तयार झालेलं हे LONAR सरोवर आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की हे माझ्या पाठीमागं आपण बघू शकतो की हे काही पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्या ठिकाणी बऱ्याच बऱ्याचशा ठिकाणी बघितलेलं आहे की हे सर्व मोठे मोठे पर्यटक महाराष्ट्र नव्हे, भारतभर नव्हे तर बाहेर देशातून सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पर्यटक बघायला येतात. आणि खरंच जगामध्ये अद्वितीय असणारं हे LONAR सरोवर आहे का, हे खरंच एक खास वैशिष्ट्य LONAR सरोवरचं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. कारण ही सगळ्यात मोठी बाब आहे महाराष्ट्रामध्ये ही तयार झालेलं आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील हे खास वैशिष्ट्य आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये हे बुलढाणा जिल्हा येतो आणि त्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे सरोवर आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी भरपूर असे पर्यटक येत आहेत. सध्या बघायला गेलं तर आम्हाला इथून खाली जायचं होतं, पण मी आता ज्या ठिकाणी या ठिकाणाहून जवळपास हे 3 किलोमीटरच्या अंतरावर पायऱ्यानं उतरून आपल्याला खाली जाता येते. 4 किलोमीटरच्या जवळपास 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती हे सरोवर आहे आणि तिथून पलीकडचा सगळा भाग हा पाण्यानं बघितलेला आहे. पाठीमागे एक BBC न्यूजच्या माध्यमातून आपण बघितलं की काही बाहेर देशातून या ठिकाणी संशोधक आले आणि त्या संशोधकाने आपल्याला यावर्षीच बघितलं आहे 2025 मध्ये की त्या ठिकाणी हे जे LONAR सरोवर आहे का, ह्या सरोवराचा भाग बघितला आपण तर जे कधी नव्हे ते 52,000 वर्षापूर्वी या वर्षामध्ये या LONAR सरोवराचं जी पाण्याची पातळी आहे ती पातळी वाढलेली आपल्याला आपण बऱ्याचशा ठिकाणच्या काही न्यूज चॅनेलच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून ते पण बघितलेलं आहे की आपण कधी नव्हे ते यावर्षी या LONAR सरोवराच्या पाण्याची थोडीफार उंची वाढलेली आहे. कधी काळी हे पाणी आपण बघितलं तर कधी हिरवं दिसतं, कधी तर लाल दिसतं. असे हे जे वेगवेगळे नैसर्गिकाची वैशिष्ट्य आहे ते या सरोवरासाठी. इथं कुठलीही नदी नाही किंवा कुठलं काही नाहीये, परंतु हे पाणी आहे तशा पद्धतीनं राहतं. ही सगळ्यात मोठी बाब आपल्याला या सध्या आपण या माध्यमातून बघतो. अशाच वेगवेगळ्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SG1 news चॅनेलला लाईव्ह, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामन दिनकर जाधवसह मी रणजित घाडगे, LONAR, बुलढाणा.